नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मी अनेक व्हिडिओ बनवत होतो की बाळासाहेब आंबेडकर हे बी टीम नाहीत आणि त्याची कारणे मी तुम्हाला देत होतो वेळोवेळी. आणि आता मीच बी टीम आहे असं का म्हणतोय हा प्रश्न तुमच्या मनात आला असेल आणि तुम्हाला हेच वाटलं असेल की झाला हा मनुवादी विचारांवर आला आणि बाळासाहेब आंबेडकर यांच्यावर टीका करणं सुरू केलंय. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितला म्हणजे तुमच्या लक्षात येईल की मी वंचितला बी टीम का म्हणतोय. चार दिवस मी आजारी होतो, त्यामुळे व्हिडिओ बनवू शकलो नाही. व्हायरल आजार होता, त्यामुळे झोपूनच होतो. अक्षरशः उठायची ताकद नव्हती, सगळं अंग दुखत होतं, ताप होता. काल बरं वाटल्यावर आधी सगळ्या चार दिवसातल्या बातम्या बघितल्या. प्रकाश आंबेडकरांच्या मूव्ज काय काय आहेत, त्यांनी कुठे कुठे कोणाला पाठिंबा दिलाय आणि कुठे कुठे स्वतंत्र उमेदवार उभे केले आहेत वंचितचे, हे सगळं बघितलं. तसंच काल प्रकाश आंबेडकर हे फॉर्म भरायला गेले होते अकोल्यातून, त्यांचा स्वतःचा फॉर्म, आणि ती रॅली देखील बघितली. हो, हजारो कार्यकर्ते आणि अतिशय शांत वातावरणात चाललं होतं. म्हणजे कुठलाही जल्लोष नाही, तामझाम जो म्हणतो ना आपण, हो तामझाम असतो, ढोल ताशे, मग त्या वाहनांचा मोठाच्या मोठा ताफा, कार्यकर्त्यांची घोषणा, झेंडे, मोठमोठे बॅनर, असं काही नव्हतं. अगदी शांतपणे ते चालले होते दोघंही, अंजलीताई सोबत प्रकाश आंबेडकर आणि त्यांच्या पाठीमागे सुजात आंबेडकर. साधेपणाने पांढरे कपडे घातले होते बहुतेकांनी. अकोल्याचं ऊन भर दुपारचं आणि बरंच अंतर ते कार्यालयात जाईपर्यंत पायी पायी चालत होते. कौतुकास्पद होतं, कारण एवढं अंतर पायी चालणं सोपं नाही. चालताना अंजलीताई थकल्यासारख्या वाटत होत्या, पण त्यांनी लव्ह मॅरेज केलं त्यावेळेस त्यांना अंदाज होता, खूणगाठ बांधली होती की आपण चळवळीतल्या माणसाशी लग्न करतोय, त्यामुळं संघर्ष आहेच आणि त्या संघर्षाला तोंड द्यावं लागणार आहे. या मानसिक तयारीनेच त्यांनी प्रकाश आंबेडकरांच्या सोबत लग्न केलं होतं आणि ती साथ दिसत होती त्यांची. सावकाश चालले होते, काही जे त्यांचे कार्यकर्ते ते येऊन पाया पडत होते, सुजात आंबेडकरांची हातमिळवणी करत होते आणि सावकाश चाललं होतं. मला अचानक अनेक पक्षाच्या, वेगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांचा फॉर्म भरतानाचं शक्ती प्रदर्शन आठवलं. हो, शक्ती प्रदर्शन म्हणतात कारण खूप आरडाओरडा असतो, खूप जल्लोष असतो, जसं निवडूनच आले. आणि काही लोक तिथे फॉर्म भरतानाच म्हणतात मी झालो खासदार, निवडूनच आले, असा त्यांचा आविर्भाव असतो. आणि त्याच्या पार्श्वभूमीवर हे अतिशय साधेपणाने चाललं होतं, कुठल्याही रंगाचे झेंडे नव्हते.
आता दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट अशी आहे की प्रकाश आंबेडकरांनी कोणाला कुठे कुठे पाठिंबा दिला आहे. सगळ्यात आश्चर्याची गोष्ट कोणाची माहिती आहे? सुप्रियाताई सुळेंची. तुम्हाला माहिती आहे की झारीतले शुक्राचार्य कोण होते? आघाडीमध्ये प्रकाश आंबेडकर यांना सामावून न घेण्यासाठी कोण अडून बसलं होतं किंवा कोण घेण्याचं नाटक करत होतं पण हिरवा सिग्नल देत नव्हतं? SharadPawar. तुम्हाला माहिती आहे शरद पवारांचा स्वभाव सरंजामशाही आहे आणि त्यांना कुठलाही चळवळीतला कार्यकर्ता मोठा झालेला चालत नाही. तर अशा शरद पवार यांच्या कन्येला चक्क त्यांनी पाठिंबा जाहीर केला आणि बारामतीसारख्या हाय प्रोफाईल ठिकाणी, बरं का, हाय प्रोफाईल ठिकाणी, कारण नणंद भाऊजे असा तो सामना आहे आणि खूप एकमेकांवर आरोप प्रत्यारोप झालेले आहेत, तर त्यांना पाठिंबा देणे खूप कौतुकास्पद होतं. मला आठवलं की प्रकाश आंबेडकर हे शत्रुत्व ठेवत नाही, म्हणजे तो माझ्याशी कसाही वागला तरी मी त्याच्याशी वाईट वागणार नाही. चांगली गोष्ट ही, तो माझ्याशी कसाही वागो पण मी त्याला वाईट वागणूक देणार नाही. दुसरा एक पाठिंबा तो पूर्वीच जाहीर झालाय, विकास ठाकरेंना पाठिंबा दिलाय काँग्रेसच्या आणि नितीन गडकरी यांच्या विरोधात. नितीन गडकरी विकास कामं करणारे आहेत, त्यांनी जवळजवळ भारतीय जनता पार्टीचा जो विकास विकास म्हणतात तो नितीन गडकरी यांच्यामुळेच दाखवता येतो. तर त्यांच्या विरोधात प्रकाश आंबेडकर यांनी विकास ठाकरेंना पाठिंबा दिला. विकास ठाकरेंचं कर्तृत्व म्हणावं फारसं नाही, कामाची ओळख फारशी नाही आहे. हा कार्यकर्ते म्हणून अनेक वर्षापासून ओळख आहे, आमदार देखील आहे, पण कर्तृत्व म्हणावं अशी फारशी ओळख नाही आणि त्यांना पाठिंबा दिलेला आहे. स्वतः नाना पटोले घाबरले होते जिथं उभं राहायला, तिथं विकास ठाकरेंना पुढे केलं आणि बाळासाहेब आंबेडकर यांनी त्यांना पाठिंबा दिलेला आहे. अजून दोन चार जागा अशा आहेत की जिथं शत्रुत्व न ठेवता पाठिंबा दिलेला आहे. हा एक मात्र नक्की आहे, संजय राऊतांनी विश्वासघात केलेला ते काही विसरू शकणार नाही समर्थक, ते विसरणारच नाही. कारण संजय राऊत हे त्यांचा आविर्भाव, त्यांचे भुवया उडवणं, त्यांचे हावभाव चेहऱ्यावरचे हे सगळे अतिशय घाणेरडे आहेत. तामझाम इतर पक्षांचा. आणि कालचं मी सांगितलं की फॉर्म भरायला जातानाची साधेपणाची रॅली खूप भिन्न होतं, वेगळं होतं काहीतरी. आणि मग मला लक्षात आलं, होय बी टीम आहेत, पण कोणाची? भारतीय जनता पार्टीची नाही बी टीम, प्रकाश आंबेडकर हे लोकशाहीची बी टीम आहे. लोकशाहीची म्हणा, संविधानाची म्हणा. लोकशाहीमध्ये निवडणुकीसाठी करण्याच्या खर्चाला मर्यादा आहेत आणि त्या मर्यादांचं योग्य ते पालन केलं गेलं पाहिजे, नियम पाळले गेले पाहिजे संविधानानुसार. ते सगळं कटाक्षाने बाळासाहेब आंबेडकर करत होते आणि मला वाटतं तेच बी टीम आहे, म्हणून लोकशाहीची आणि संविधानाची बी टीम आहे. आणि आता सावध व्हा, ते विधानसभेमध्ये खूप मोठा धमाका उडवून देणार आहे.
संविधानाची बी टीम म्हणून किंवा लोकशाहीची बी टीम म्हणून, तेव्हा इतर पक्षांनी त्यांच्याकडून नक्कीच धडा घेतला पाहिजे, तरच लोकशाहीला अजून चांगले दिवस येतील असं मला वाटतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओ कॉमन मॅनसह. धन्यवाद.